भेंडीची भाजी म्हटलं ना की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला खूप जास्त आवडते. त्यामुळेच आपण भेंडीच्या भाजीचे वेगवेगळे प्रकारसुद्धा करत असतो, जसं की आलू भेंडी, लसुणी भेंडी, मसाला भेंडी, कुरकुरीत भेंडी. आता या प्रकारांपैकी कोणता भेंडीचा प्रकार तुम्हाला खूप जास्त खायला आवडतो हे मला नक्की कमेंट करून कळवा. तर आज आपण सुद्धा भेंडीच्या भाजीची अशी एक मस्त चमचमीत रेसिपी बघणार आहोत जी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर त्यासाठी बघा, इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून सुती कपड्याने पुसून घेतली. आता भेंडी आपल्याला चिरून घ्यायची, तर त्यासाठी सुरीने भेंडीच्या पुढचा देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आणि त्यानंतर भेंडीचे 2 इंच लांबीचे आपल्याला कट करून असे तुकडे करून घ्यायचे आहेत. भेंडी किडलेली तर नाहीये हे एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, भेंडी अजिबात किडलेली नाहीये, व्यवस्थित आहे. आता याच पद्धतीने शिल्लक राहिलेली भेंडीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायची. सगळी भेंडी 2 इंच लांबीच्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली. आता भेंडीच्या भाजीसाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाऊण वाटी ताजं, घट्टसर आणि कमी आंबट असलेलं दही काढून घेतलं. यामध्ये घालूयात अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचाभर धणे जिरे पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची. भेंडीच्या भाजीमध्ये आंबट पदार्थ घातला तर भाजी चिकट होत नाही, त्यामुळे आमचूर पावडर मी यात घातली. चवीपुरतं मीठ घालायचं. आता सगळे मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला फेटून घ्यायचं. तर सगळे मसाले मिक्स करून दह्याला छान फेटून घेतलं. भाजीसाठी मसाला तयार झाला. आता या मसाल्यांसोबत तुम्ही यामध्ये चाट मसाला किंवा मॅगीचा मसालासुद्धा घालू शकता, म्हणजे मग भेंडीची भाजी चवीला आणखीन चांगली लागेल. आता भाजी बनवायला घ्यायची, तर त्यासाठी कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल काढून घ्यायचं आहे. भेंडीची भाजी बनवते त्यामुळे मी यामध्ये थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. आता चिरून घेतलेली भेंडी यामध्ये घालायची. भेंडी तेलामध्ये घातली की याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आणि भेंडी आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. अशी तळून घेतली की म्हणजे मग ती चिकट होत नाही. भेंडी कुरकुरीत तळली जावी याकरता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी हळद आणि एक छोटा पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. हे सगळं घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि भेंडीला छान असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. भेंडी साधारण 80 ते 90% आपल्याला तळून घ्यायची. तर साधारण 4 ते 5 मिनिटासाठी मध्यम ते मोठ्या गॅसवरती भेंडी छान तळून घेतलेली आहे. तर बघा, भेंडी मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि अजिबात चिकटसुद्धा झालेली नाहीये. आता भेंडी आपल्याला तेलामधून काढून घ्यायची. तर यातलं तेल निथळून घ्यायचं आणि भेंडी आपण तेलातून बाजूला काढून घेणार आहोत.
भेंडी अशी तळून घेतली की भाजी अजिबात चिकट होत नाही आणि चवीला सुद्धा चांगली लागते. सगळी भेंडी तेलातून बाजूला काढून घेतली. आता कढईमध्ये थोडंसं जास्त तेल शिल्लक आहे, त्यामुळे यातलं तेल काढून घेतलं आणि फक्त 2 पळ्या तेल मी यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. याला मध्यम गॅसवरती हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा 1-2 मिनिटासाठी गुलाबीसर रंगावरती परतून घेतला. आता यामध्ये घालूयात 2 बारीक चिरलेल्या आणि कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या. सोबतच यामध्ये 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची. याला 1 मिनिटभरासाठी मंद गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. कांदा, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या तेलावरती छान अशा परतून घेतल्या. आता त्यानंतर आपण यामध्ये घालूयात भाजीसाठी तयार करून घेतलेला हा मसाला. भांड्याला थोडासा मसाला लागलेला होता, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी घातलं आणि हे मसाल्याचं पाणीसुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. खूप जास्त पाणी यामध्ये आपल्याला घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, फक्त कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल इतकंच. आता याला तळापासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. याला छान अशी उकळी फुटली की आता याला आपण तळापासून हलवून घेऊ. आता यामध्ये घालूयात मगाशी आपण तळून घेतलेली भेंडी. भेंडी यामध्ये घालायची, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपण याला एक 3 ते 4 मिनिटासाठी असं शिजू देणार आहोत, म्हणजे मग सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर भेंडीमध्ये अगदी व्यवस्थित उतरेल. 3-4 मिनिटासाठी बघा मी याला शिजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर भाजी बघा अशी दाटसर झालेली आहे. तर इतपत दाटसर आपल्याला ही भाजी ठेवायची आहे, ह्यापेक्षा खूप जास्त घट्ट किंवा पातळसुद्धा नाही, अशीच भाजी खायला खूप छान लागते. सगळे मसाले बघा यामध्ये अगदी व्यवस्थित मुरलेले आहेत आणि मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतोय. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत एक छोटा चमचा साखर. टेस्ट बॅलन्स होण्यासाठी यामध्ये मी साखरेचा वापर केलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर अशा रीतीने तयार झाली अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी मसाल्यांचा वापर करून अतिशय चटपटीत आणि चमचमीत अशी दही भेंडी. सर्व करूयात. ही दही भेंडी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खायला सुद्धा खूप छान लागते. मस्त चटपटीत होते, चमचमीत होते आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. तर तुम्ही सुद्धा ही दही भेंडी नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.